विषबाधा झाल्याने 19 शेळ्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना संगमनेर तालुक्यातील बोटा गावांतर्गत असलेल्या माळवाडी परिसरातील कसरदरा येथे घडली. या घटनेत शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. सबाजी सोनबा खंडागळे हे आपल्या कुटुंबासोबत कसरदरा येथे राहत आहेत व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी शेळीपालन व्यवसाय सुरू केला आहे. नेहमीप्रमाणे त्यांनी शेळ्या चारण्यासाठी सोडल्या होत्या. शेळ्यांच्या खाण्यात काहीतरी आल्याने त्यांच्या 19 शेळ्यांचा त्यात मृत्यू झाल्याने खंडागळे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
कसरदरा माळवाडी.
तुमच्या किती शेळ्या मेल्या?
19.
काय झालं होतं त्या शेळ्यांना?
हे सारताना विषबाधे काय
विषबाधा झाली होती. तुमच्याकडे किती शेळ्या होत्या टोटल सगळ्या?
टोटल 22 होते, त्याच्यात 2-3 राहिले.
बाकी सगळ्या?
सगळे हो हे झाले. विषबाधाने खाल्लं झालं.
मग आता तुमचा अजून काय व्यवसाय आहे का शेळीपालनच करता फक्त?
शेळी पालनच व्यवसाय.
मग तुम्हाला कोणी काही मदत केली का आता?
हा, शेळ्यावाल्याने केलेलं.
किती मदत केली त्यांनी?
50,000. आणि ते कोंडिंगोऱ्यावरून ते 25,000.
याबाबतची माहिती अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळे यांना समजताच त्यांनीही खंडागळे कुटुंबाची भेट घेतली.
पठार भागातील बोटा या गावातील माळवाडी आणि खंडागळे वस्तीमध्ये 2 दिवसापूर्वी या परिसरामध्ये शेळ्या चारत असताना विषबाधा झाली आणि या खंडागळे परिवारातील तब्बल मला वाटतं 19 शेळ्यांना विषबाधा होऊन या शेळ्या दगावल्या. प्रचंड मोठी या घटनेनं ही जीवितहानी या निमित्तानं झालेली आहे. हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि म्हणून त्या कुटुंबाला मदत करण्याच्या दृष्टीनं, या कुटुंबाला उभारी देण्याच्या दृष्टीनं आणि परत त्यांना एक चांगल्या प्रकारची साथ देण्याच्या दृष्टीनं या परिसरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आज त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासनातले काही प्रमुख अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी देखील सुद्धा या परिवाराला एक आर्थिक स्वरूपाची एक चांगली मदत या निमित्ताने केलेली आहे आणि म्हणून जसं जसं शक्य होईल या कुटुंबाला एक चांगल्या प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण या ठिकाणी करतोय.
दरम्यान बुधवारी श्री बाळेश्वर शैक्षणिक व कृषी विकास फाउंडेशन संचलित श्री स्वामी समर्थ इन्स्टिट्यूट या महाविद्यालयाच्या वतीने registrar Balkrishna Kokate, office superintendent Balasaheb Shelke यांनी 50,000 रुपयांचा धनादेश तसेच पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अंकुश आमले यांनी 25,000 रुपयांची मदत केली. यावेळी बोटा गावचे उपसरपंच पांडू शेळके, पोलीस पाटील शिवाजी शेळके, घारगाव गावचे माजी उपसरपंच संदीप आहेर, पप्पू मुसळे यांसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
Navnath Gadekar, Gav Pudhari news, Bota.